पण दाखवण्याचं काम करायचं आहे. मी तर म्हणतो, ज्यांनी या देशावर आक्रमण केलं, ज्यांनी आमच्या प्रभू श्री रामांचं मंदिर उद्ध्वस्त केलं, येथून पुढे या देशामध्ये त्या बाबराचं उदात्तीकरण कोणी करत असेल तर त्यांचा डाव आता हिंदूंनी हाणून पाडला पाहिजे. या देशामध्ये या देशामध्ये ज्यांनी ज्यांनी या देशावर आक्रमण केलंय, या देशावर ज्यांनी ज्यांनी आपल्या धर्मावर आक्रमण केलंय, ज्यांनी आमच्या रामाचा अवमान केलाय, ज्या बाबराने आमचं राम मंदिर उद्ध्वस्त केलं, त्या बाबराचं नाव आपल्याला पुसण्याचं काम करायचं आहे. म्हणून एकदा जोरात घोषणा द्यायची. मी म्हणेल तेल लगाओ डाबर का, तुम्ही म्हणायचं नाम मिटाओ बाबर का. आता या देशामध्ये बाबरचं नाव चालणार नाही, कारण हा देश रामाचा आहे. हा देश छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. हा देश महात्मा ज्योतिराव फुल्यांचा आहे. हा देश वाल्मिकी ऋषींचा आहे. हा बाबरचा नाही, हा औरंगजेबचा नाही. हे हरामखोर देशद्रोही होते. म्हणून आता यांचं उदात्तीकरण चालणार नाही. एकदा सगळ्यांनी घोषणा द्यायची, अरे तेल लगाओ डाबर का, तेल लगाओ डाबर का, जय श्रीराम. सर्व हिंदुवांना सूचना, मी तुमच्या आनंदामध्ये विरजण घालण्याचं काम करणार नाही. तुम्ही अगदी उत्साहामध्ये या ठिकाणी आलेला आहात. फक्त एक विनंती, ही शोभायात्रा हिंदू धर्माची आहे आणि आपल्या धर्माचं ब्रीद आहे. आपल्यामुळे कोणाला त्रास व्हायला, आपण कोणाच्या नादी लागायचं, पण आपल्या कोणी नादी लागलं तर त्याचा नाद पूर्ण केल्याशिवाय राहायचं नाही. आपण कोणाच्या पायाला पाय लावायचा, पण कोणी आपल्याला मुद्दामून पाय लावत असेल त्याचा पाय शिल्लक ठेवायचा. म्हणून आता या मिरवणुकीमध्ये कोणी गडबड गोंधळ करायचा नाही. आपल्या आजूबाजूला माता भगिनी सुद्धा आहेत. आपल्यामुळे आपल्या हिंदू बांधवांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची, चेंगराचेंगरी होणार नाही याची काळजी घ्यायची. पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. एकदा हात वर करून जय जयकार करायचे सगळ्यांनी. ज्याच्या हातात मोबाईल असतील मोबाईल टॉर्च चालू करा सगळे, टॉर्च, मोबाईलचे टॉर्च काढा, कळू द्या या औरंग्याच्या अवलादींना, कळू द्या की हिंदू आता जागृत झाला. सगळ्यांनी टॉर्च चालू करा मोबाईलचे, ज्यांच्या ज्यांच्याकडे मोबाईल असतील. वा वा, बोला श्री.